तीन महिन्यात थांबवले त्रेपन्न बालविवाह. जालना जिल्हा महिला बालविकास अधिकारी कोमल कोरे या जिल्हाभरात बालविवाह प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अठरा वर्षाआतील मुलींचे बालविवाह होणार नाही याची खबरदारी घेत असून त्या संपूर्ण जिल्हाभरात गुप्त खबऱ्यांमार्फत कुठेही बालविवाह होत असल्यास त्या ठिकाणी जाऊन आई वडिलांना समज देऊन किंवा योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्यांनी तीन महिन्यात त्रेपन्न बालविवाह थांबवले असल्याची माहिती दिली आहे. गाव पातळीवर सुद्धा बालविवाह प्रतिबंधक समित्या नेमणूक करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने ग्रामसेवक, शाळेचे मुख्याध्यापक, सचिव व सरपंच यांच्याकडे बालविवाह प्रतिबंधक सर्व अधिकार दिलेले आहे. त्यामुळे यांनीसुद्धा आपापल्या गावात खबरदारी घेत बालविवाह होणार नाही याची खबरदारी घ्यावी व असे कुठले कुठेही होत असल्यास त्वरित जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहनसुद्धा यावेळी त्यांनी केले आहे.
मॅडम, काय सांगाल, जिल्ह्याभरात बालविवाहाचं अं, तुम्ही थांबवण्यात यशस्वी ठरलात, कसा झाला कार्यक्रम, काय काय कुठे कुठे बालविवाह थांबवले, काय सांगाल, काय नाव तुमचं?
अ, मी श्रीमती कोमल कोरे, अ, महिला व बाल विकास अधिकारी, जिल्हा जालना येथे कार्यरत आहे. जालना जिल्ह्यामध्ये आपण एकूण जानेवारी ते मार्च एप्रिल पर्यंत एकूण त्रेपन्न बालविवाह थांबवलेले आहेत. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा च्या अनुषंगाने बालविवाह करणे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि या गुन्ह्यामध्ये आरोपीला दोन वर्ष सक्त अ, मजुरी आणि एक लाख रुपयाचा दंड आहे. तर अ, ग्रामीण पातळीवर या अधिनियमाअंतर्गत जे ग्राम अ, आपले ग्राम विकास अधिकारी आहेत किंवा ग्रामपंचायतमधले ग्रामसेवक आहेत, ते यासाठी बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित केलेले आहेत आणि ग्राम स्तरावर स्तरावर जी आपली अंगणवाडी ताई आहे तिला सहाय्यक बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित केलेलं आहे. तर जिथे कुठे बालविवाह होण्याची आपल्याला माहिती मिळते किंवा समजतं की इथं बालविवाह होणार आहे, त्यासाठी one zero nine eight child helpline number हे एक शासकीय टोल फ्री नंबर कार्यरत आहे. तर त्या नंबरवर जर कुणी संपर्क केला की इथं कुठं बालविवाह होत आहे, तर त्या व्यक्तीचं नाव हे गोपनीय ठेवलं जातं. एकंदरीत त्यांनी वन झिरो नाईन एट वर बालविवाहाची तक्रार करणं अपेक्षित आहे. ती तक्रार आली ती शासकीय यंत्रणा तिथं जाऊन बालविवाह थांबवण्याची प्रक्रिया करते. याच अंतर्गत अं, जालना जिल्ह्यामध्ये सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये ग्राम बाल संरक्षण समित्या स्थापित केलेल्या आहेत. तर त्या समित्यांची सुद्धा प्रमुख भूमिका आहे की त्यांच्या गा ग्राम पातळीवर जे काही बालक आहेत, मुलगा असो मुलगी, अठरा वयाच्या खाली, त्यांचं संरक्षण करणे आणि बालविवाह रोखणे म्हणजे हा एक प्रकारचं मुलींचं संरक्षण करण्याचाच विषय आहे. आणि आता आपण एप्रिल महिन्यामध्ये आहोत. तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे. हा साडेतीन मुहूर्तापैकीचा एक मुहूर्त आहे. तर त्या दिवशी जास्ती प्रमाणात विवाह लागतात. तर माझं या तुमच्या माध्यमातून हे असं आवाहन राहील की जिथे कुठे तुम्हाला लक्षात येते की मुलीचं अठरा वर्षाच्या पहिले लग्न लावल्या जात आहेत, तर त्यांनी कृपया वन झिरो नाईन एट वर तात्काळ संपर्क करावा आणि त्यांचं नाव हे गोपनीय ठेवलं जाईल. त्याच्यामुळे त्यांना सांगण्यासाठी काहीही अडचण निर्माण होणार नाही ज्यांना पुन्हा तक्रार करायची आहे. तर माझं तेच म्हणजे वारंवार हेच आवाहन राहील की शासन आपल्या स्तरावर बालविवाह थांबवण्यासाठीच्या उपाययोजना करत राहते, परंतु जोपर्यंत मुलगी पण स्वतःच्या बालविवाहासाठी प्रयत्न करणार नाही की माझं बालविवाह, मला बालविवाह करायचं नाहीये, मला पुढचं शिक्षण घ्यायचंय, तोपर्यंत आपण शंभर टक्के बालविवाह थांबवू शकण्यासाठी कुठेतरी आपल्याला मर्यादा येतील. कारण की बालविवाहाचे बरेच दुष्परिणाम आहेत. जर त्या मुलीचं वय अठराच्या अगोदर आपण बालविवाह करत आहोत तर ती मुलगी शारीरिकरित्या, मानसिकरित्या, सामाजिकरित्या सक्षम नसते किंवा तयार नसते. तिचा बालविवाह झाला, तिला मूलबाळ होईल, तिला संसाराची जबाबदारी येईल, तिचा मुलगा कुपोषित होईल, त्याचं कमी वजन राहील, ती एक आई म्हणून ज्या काही जबाबदाऱ्या घ्यायच्या असतात ती सक्षमरित्या पेलू शकणार नाही. अशा प्रकारचे बरेचसे बालविवाहाचे दुष्परिणाम आहेत. तर पुढे भविष्य तिचं खराब होऊ नये किंवा तिचं तिने संसार चांगल्या पद्धतीने करण्यासाठी तिचं वय हे अठराच्या पुढे असणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन आहे की जिथे कुठे तुम्हाला बालविवाह होत असल्याची माहिती मिळेल तर त्यांनी कृपया वन झिरो नाईन एट या नंबरवर तात्काळ संपर्क करावा. आणि जालना जिल्ह्यासाठी आम्ही सध्या सतर्क झालेलो आहोत की बालविवाह थांबवण्यासाठी. ओके, झाला आता.